जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध ज्या काही अपडेट आहे ते सध्या रोज येत आहे. त्या संदर्भात बघा जे महत्त्वाचं TET परीक्षा 2023-24 आणि जी टेट परीक्षा होती 3 नंबरची, तर ती ह्या ठिकाणी बघा जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्हाला आधी देखील बघा सांगण्यात आला होता आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूबच्या माध्यमातून. तर ह्या ठिकाणी बघा जी महत्त्वाची रिट पिटिशन होती जी कोर्टामध्ये सध्या बघा औरंगाबाद बेंचमध्ये ह्या ठिकाणी नोंद करण्यात आली होती. तर त्या संदर्भात बघा रिट पिटिशन 27/13/2024ची, तर त्याच्या संदर्भात जी 5 एप्रिल 2024ला सध्या सुनावणी झाली होती, तर त्या सुनावणी संदर्भात जी कोर्ट ऑर्डर आहे तर ती सध्या आजच्या दिवसाला या ठिकाणी पब्लिश झालेली आहे. तर कोर्ट ऑर्डरमध्ये जो TET परीक्षा आणि जे टेट परीक्षा आहे आपली TAIT 3 नंबरची, तर त्या संदर्भात बघा ऑफिशियली शेड्यूल सध्या या ठिकाणी कोर्ट ऑर्डरमध्ये आलेलं आहे. याच्या आधी देखील तुम्हाला ऑफिशियल जे शेड्यूल होतं ते सांगण्यात आलं होतं. तर ह्या ठिकाणी बघा कोर्ट ऑर्डरमध्ये देखील नमूद करण्यात आलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात जे काही पिटिशनर आहे त्यांचं नाव आहे आणि या ठिकाणी जी की 5 एप्रिल 2024चं सध्या या ठिकाणी जजमेंट देण्यात आलेलं आहे. तर ही कोर्ट ऑर्डर सध्या आजच्या दिवसाला म्हणजे 12/3/2024ला सध्या या ठिकाणी बघा पब्लिश झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे ते आपण बघूया. तर ह्याच्यात बघा महत्त्वाचे जे काही मुद्दे देण्यात आले आहे, तर जवळपास या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 5 एप्रिलला सध्या सुनावणी झालेली होती ह्या संदर्भात. तर ह्याच्यामध्ये जे काही ॲडव्होकेट आहे श्री निकम सर, तर त्या निकम सरांनी ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही रेकॉर्ड असेल तर रेकॉर्ड संदर्भात ज्या कॉपी होती तर ती या ठिकाणी 26/3/2024ला सध्या कमिशनर महाराष्ट्र स्टेट ऑफ काउन्सिलचे या ठिकाणी बघा 2 पेजाचं जे काही ॲफिडेविट होतं तर ते ॲफिडेविट सध्या सादर करण्यात आलं होतं आणि त्या ॲफिडेविटला या ठिकाणी बघा एक्स जे नाव ह्या ठिकाणी बघा देण्यात आलेलं होतं. तर त्याच्यामध्ये ते ॲफिडेविट जे होतं तर त्या ॲफिडेविटमध्ये या ठिकाणी सेकंड जो पेज होता, कारण या ठिकाणी 2 पेजाचं ॲफिडेविट सध्या महाराष्ट्र स्टेट एक्झामिनेशन काउन्सिलचे जे कमिशनर आहे तर त्यांनी 2 पेजामध्ये सध्या देण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सेकंड पेजमध्ये जे देण्यात आलेलं आहे तर त्या शेड्यूल संदर्भात बघा माहिती देण्यात आली होती. मग त्याच्यामध्ये TET एक्झामचं जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल बघा ऑगस्ट सप्टेंबर 2024ला सध्या TET परीक्षा या ठिकाणी बघा होणार आहे असं या ठिकाणी शेड्यूल देण्यात आलं आहे. आणि जी महत्त्वाची या ठिकाणी टेट परीक्षा म्हणजे TAIT 3 नंबरची, तर त्याचं शेड्यूल जे देण्यात आलं आहे या ठिकाणी तर ते आहे नोव्हेंबर डिसेंबर 2024ला. म्हणजे जी काही TAIT परीक्षा आहे तर ती TAIT परीक्षा 3 नंबरची ती होणार आहे नोव्हेंबर डिसेंबर 2024ला आणि TET परीक्षा जी होणार आहे ती ऑगस्ट सप्टेंबर 2024ला. तर असं ह्या ठिकाणी बघा सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या कोर्टामध्ये ह्या ठिकाणी सादर करण्यात आलं होतं आणि ते या ठिकाणी सध्या ऑर्डरमध्ये देखील ह्या ठिकाणी आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं सध्या जे शेड्यूल आहे तर ते शेड्यूल बघा रिस्पॉन्डंटच्या वतीने या ठिकाणी काय सांगण्यात आलं आहे की जे शेड्यूल आहे ते ह्या ठिकाणी बघा मिस होणार नाही आणि शेड्यूलचं ह्या ठिकाणी तंतोतंत पालन हे होणार आहे असं या ठिकाणी बघा सांगण्यात आलं आहे. तसंच बघा पुढे या ठिकाणी जे काही ॲप्रिशिएट देखील करण्यात आलं आहे का जे एक्झामिनेशन कौन्सिल आहे तर त्या एक्झामिनेशन कौन्सिलने यापुढे बघा महत्त्वाचं या ठिकाणी रेग्युलर ॲन्युअल जे काही फ्युचर आहे पुढे भविष्यामध्ये जे काही रेग्युलर सध्या TET परीक्षा आणि TAIT परीक्षा म्हणजे टेट परीक्षा या ठिकाणी रेग्युलर घेण्यात यावी ह्यासाठी ॲप्रिशिएट देखील या ठिकाणी बघा माननीय कोर्टांनी केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जी काही सध्या केस आहे तर त्या केसमध्ये या ठिकाणी फायनल सध्या डिस्पोजल या ठिकाणी देण्यात आलं आहे. कारण जे काही सध्या उद्देश होता ह्या केस संदर्भात तर तो होता TET परीक्षा आणि टेट परीक्षेसंदर्भात, तर त्याचं सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी बघा जाहीर झाल्यामुळे सध्या जी काही पिटिशन आहे तर ही ह्या ठिकाणी डिस्पोजल झालेली आहे. तर ह्यासाठी आपल्यासाठी महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट आहे. तर ज्यांचं टेट परीक्षेमध्ये या ठिकाणी कमी मार्क असेल तर त्यांना तयारी करायला काही हरकत नाही TAIT 3 साठी. तर याच्यामध्ये बघा आपल्या मनामध्ये प्रश्न उद्भवत आहे का खरंच या ठिकाणी टेट परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर जर मध्ये होईल आणि TET परीक्षा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होईल का? तर ही 100% बघा या ठिकाणी होईल. फक्त या ठिकाणी जी काही टेट परीक्षा आहे तर टेट परीक्षा ही 1-2 महिने या ठिकाणी बघा मागे पुढे होऊ शकते. जर समजा डिसेंबर 2024ला टेट परीक्षेचं नोटिफिकेशन जर आलं तर पुढे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये या 2 महिन्यामध्ये बघा परीक्षेचं आयोजन या ठिकाणी होऊ शकतं. पण जी काही TET परीक्षा आहे तर ती निश्चित ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये या ठिकाणी बघा होईल. तर ज्यांचं सध्या TET qualify नसेल तर त्यांनी TETकडे देखील लक्ष असू द्या आणि TETच्या अगोदर ह्या ठिकाणी CTET परीक्षा बघा हे होणार आहे. तर ह्या दोघी परीक्षा तुम्हाला क्वालिफाय करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही पुढे ज्या परीक्षा आहे म्हणजे TAIT 3 परीक्षा तर त्याच्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन असेल तर त्यानुसार तुम्हाला बघा पुढच्या जी भरती असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला चान्स हा मिळणार आहे. तर असं या ठिकाणी एक महत्त्वाची सध्या जी काही कोर्ट ऑर्डर आहे ती देण्यात आली आहे. त्यानंतर पुढे बघा या ठिकाणी जे काही जी काही ऑर्डर होती तर त्या ऑर्डरमध्ये जे मेन मुद्दे ह्याच्यात देण्यात आले आहे तर TET आणि टेट संदर्भात, तर ह्याच्यामध्ये आपल्याला बरेच प्रश्न मनामध्ये आहे. जे काही चालू भरतीमध्ये ह्याचा काही परिणाम होणार का, कारण टेट जी काही 2ची सध्या भरती सध्या उर्वरित भरती जी आहे ती सध्या प्रोसेसमध्ये आहे. आपल्याला माहिती आहे विदाऊट इंटरव्ह्यूच्या 11,085 उमेदवारांना सध्या सिलेक्शन मिळालेलं आहे. त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तो सध्या बाकी आहे. तर तो देखील बघा जी विशेष परवानगी या ठिकाणी आल्यावरती तो राऊंड देखील या ठिकाणी पूर्ण होईल. त्यानंतर मग जो टप्पा 2 आपण म्हणतो आहे सेकंड फेज, तर तो टप्पा 2 ह्या टेट 2मध्येच ह्या ठिकाणी बघा होईल का असं देखील आपला प्रश्न मनामध्ये येत आहे. तर आता 2-4 दिवसापूर्वी आयुक्त महोदयांनी त्या संदर्भात देखील त्यांच्या जो काही व्हॉट्सअप स्टेटसमध्ये त्या संदर्भात बघा त्यांनी माहिती देण्यात आली होती की ठीक आहे सेकंड टप्पा असेल तर तो ही जी टेट परीक्षा 2 आहे म्हणजे चालू भरतीची तर ह्याच्यामध्येच होईल असं त्यांचं जे काही उत्तर होतं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर बघा जोपर्यंत या ठिकाणी टेट 2ची परीक्षा म्हणजे जी टेट 2ची भरती आहे तर ती पूर्ण झाल्यावरच या ठिकाणी बघा पुढची काही टेट आहे ती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये स्टार्टही होऊ शकते. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या आधी या ठिकाणी टेट 2ची परीक्षा ही पूर्ण होण्याचा मार्गावर राहील. तर निश्चित राहा, पुढे जे काही नोटिफिकेशन येईल ते तुम्हाला माहितीच पडेल. पण हे सध्या ऑफिशियल या ठिकाणी बघा कोर्ट ऑर्डर सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये TET परीक्षा आणि टेट परीक्षा येतील नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 2024ची या ठिकाणी बघा होणार आहे. तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल. तर ही ऑर्डर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तसंच वेगवेगळ्या अपडेटसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.